लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य हज कमिटी मुंबईमार्फत राज्य निरीक्षक 2025 करिता मुबीन नदाफ यांची निवड, मदनी चॅरिटेबल ट्रस्टकडून सत्कार संपन्न. सांगली जिल्हा मुस्लिम समाज आणि मदनी चॅरिटेबल ट्रस्ट सांगली यांच्या वतीने राज्य हज निरीक्षक 2025 पदी निवड झाल्याबद्दल मुबीन नदाफ यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य हज कमिटीच्या वतीने सदरची नेमणूक करण्यात आली. त्यात नदाफ यांच्यासह जिल्ह्यातील आणखी एक जण आहेत. महाराष्ट्र राज्य हज निरीक्षक 2025, स्टेट हज इन्स्पेक्टर असे या पदाचे नाव असून 2025मध्ये सौदी अरेबिया येथे पार पडणाऱ्या हज 2025 साली हजला जाणाऱ्या हज यात्रेकरूंची सेवा त्यांना करण्यात येणार असून त्यांना मदत कार्य करणे, तिथल्या सोयीसुविधा मिळवून देणे आदी कार्ये त्यांच्या हातून होणार आहेत. त्यांना लहानपणापासूनच या कार्याची आवड आहे. 2023 साली ते हज यात्रेसाठी गेले होते. त्यावेळी हज यात्रेकरूंना येणाऱ्या अडचणी समजल्या. तेव्हापासून त्यांनी हज लोकांची सेवा करायची हा हेतू मनात बाळगला होता. ही परीक्षा उत्तीर्ण झाल्याने त्यांना सेवेची संधी मिळाली आहे. मदनी चॅरिटेबल ट्रस्ट सांगलीचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद, महासचिव सुफियान पठाण यांच्या हस्ते मुबीन नदाफ यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मौलाना कलीमुल्ला, हाफिज मुफ्ती मुजम्मिल, हाफिज सलमान, हाफिज अमानुल्ला, मौलाना इस्माईल, ॲडव्होकेट सईद, मौलाना साहिल यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद, महासचिव सुफियान पठाण यांनी या कार्यक्रमाचे समायोजन केले.